नमस्कार, मी पोलीस बोलतोय. जनतेमध्ये माझी प्रतिमा तशी खूप चांगली नाही. कधी लोक मला माझ्या शरीरावरून नावं ठेवतात, माझं चालणं, बोलणं आणि कपड्यावरनं सुद्धा माझी थट्टा करतात. चित्रपटात तर माझे सगळे दुर्गुणच दाखवले जातात. विशेष करून भ्रष्टाचारी दाखवलं जातं. लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत लोकांना माझी भीती दाखवली जाते आणि त्यामधून माझ्या विरुद्ध लोकांमध्ये तिरस्कार, द्वेष भावना आणि मत्सर पसरवला जातो. पण पण खरं सांगू, एखाद्याचं तहानं मूल हरवतं आणि मी शोधून देतो. अपघातात एखादा रक्ताच्या थारोळ्यात पडतो आणि मी त्याला वाचवतो. एखाद्या ताईचा मोडत असलेला संसार मी समुपदेशानं जोडतो. मध्यरात्री सुद्धा मी लोकांच्या सुरक्षेसाठी फिरत असतो. यात्रा, उत्सव, जत्रा, उरूस यातली सुरक्षा पाहतो. जयंती, पुण्यतिथी, उत्सव, वारी यात सुद्धा मी कायदा आणि सुव्यवस्था यासाठी सामील असतो. सभा, आंदोलनं, उपोषणं आणि मोर्चे, रास्ता रोको यामध्ये लोकांची काळजी कोण घेतं सांगा? मीच घेतो ना. रहदारी, बाजारपेठा, सोनार गल्ली, व्यावसायिक उद्योगनगरात सुद्धा पहारा मी देतो. गणेश चतुर्थी, दिवाळी, दसरा, ईद, नाताळ या सणामध्ये मी जात धर्म न पाहता जनतेच्या सुरक्षेसाठी उभा असतो. ह्या पलीकडे जाऊन मी ग्रामपंचायतीपासून ते राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या कामाचं ओझं वाहतो. पूर आला, आग लागली, भूकंप झाला, कोरोना आला, अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये सुद्धा मी लोकांचे जीव वाचवण्यासाठी सदैव पुढे असतो. हे करताना मी माझ्या जीवनाचं बलिदान द्यायलाही तयार असतो. जनतेच्या सुखासाठी मी माझ्या कुटुंबापासून दूर राहून जनतेची सेवा करतो. तुम्ही तुमच्या कुटुंबासह आनंदी क्षण घालवता, पण तुमच्या आनंदासाठी मी माझ्या कुटुंबाला सुद्धा वेळ देऊ शकत नाही. कारण कारण मी पोलीस आहे.
पण वरवर लोक पाहिजे तसा वापर करत आहेत. माझ्यावर राजकीय दबाव टाकतात. विविध आयोग आणि तक्रार प्राधिकरण यांच्याकडे माझ्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी चौकशा लावल्या जातात. माझ्याकडून चुकीचं काम करून घेण्यास नकार दिला तर मला अडकवण्याचा प्रयत्न होतो. माझ्यावर कामाचा ताणतणाव आणि राजकीय दबाव यामुळे माझं खच्चीकरण केलं जातं. माझ्या खच्चीकरणामुळे समाजामध्ये जातीवादी लोक, समाजकंटक, गुन्हेगार गँग, लुटारू टोळ्या असे अनेक प्रकारचे माफिया तसेच विविध गुन्हेगार आपलं डोकं वर काढतात आणि यातून समाजामध्ये एक अशांतता, असुरक्षितता आणि भीती निर्माण होते. जर आपण खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलात तर नक्कीच सामाजिक सुरक्षा, कायदा सुव्यवस्था आणि शांतता राखण्यासाठी मी सदैव सदैव आपल्यासाठी तत्पर राहीन. अरे, आम्हालाही मन आहे, भावना आहेत. आम्हालाही वाटतं सणासुदीला आई वडील, बायका पोरांसोबत राहावं, पण त्यापेक्षा कर्तव्याला प्राधान्य देऊन आम्ही घरापासून दूर राहतो. आमच्याही अनेक अडचणी आहेत, समस्या आहेत, पण आम्हाला त्यासाठी उपोषणाला बसता येत नाही, आंदोलनं करता येत नाहीत आणि रास्ता रोको पण करता येत नाही. तुमचंही नातेवाईक असतीलच की पोलिसांमध्ये. कधी गेला असाल पोलीस लाईनला? पोलीस लाईनमध्ये पोलिसांची घरं कशी आहेत, त्याची अवस्था कशी आहे हे कधी पाहिलं असेलच की तुम्ही. अहो, कित्येक पोलीस कर्मचाऱ्यांची सर्व्हिस संपली पण त्यांना राहायला स्लॅबचं घर नाही मिळालं अजून. लोखंडी, सिमेंटची अशी पत्री बदलत राहिली पण घर नाही बदललं. ग्रामीण भागाप्रमाणे शहरात सुद्धा बिकट परिस्थिती आहे पोलीस बांधवांच्या घरांची. कित्येक ठिकाणी तर इंग्रज काळात घोड्यासाठी केलेल्या घरात पोलीस राहतात. हे आमचं वास्तव समाजाला किंवा राज्यकर्त्यांना कधीच दिसत नाही. पोलिसांसाठी हे करू ते करू अशा घोषणा ऐकून आमचंही मन सुखावतं. पण स्वर्गीय RR Patil साहेबांनंतर आणि निवृत्त पोलीस महासंचालक माननीय संजय पांडे सरांनंतर पोलिसांची बाजू घेणारा, त्यांच्या भावना समजून घेणारा, त्यांच्या अडचणीत उभा राहणारा अजून तरी कोणी दिसत नाही. ना आमचा कोणी वाली आहे ना कोणी प्रतिनिधी आहे जो विधानसभेत किंवा विधान परिषदेत आमची बाजू मांडेल आणि आमच्याही प्रश्नाला वाचा फोडेल.